Amravati जिल्ह्यातील आदिवासी विभागातील तालुकास्तरीय असलेल्या शासकीय आदिवासी विकास वसतिगृहात विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचे भोजन देत असल्याचा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केला. मंगरुळपीर येथील वसतिगृहात दूध फळ मिळत नाहीत याचीच वॉर्डनकडे तक्रार केली असता जवान पुरवठादाराने विद्यार्थ्यांना जीवे मारण्याची धमकी दिली असा थेट आरोप सुद्धा पत्रकार परिषदेत करण्यात आला. धमकीचा फोन रेकॉर्डिंग असल्याचा पत्रकार परिषदेत आयोजकांनी दावा केला. या संबंधित कारवाई करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली. संबंधितांवर कारवाई केली नाही तर पुढील महिन्यात अप्पर आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढणार असा इशारा सुद्धा यावेळी पत्रकार परिषदेत देण्यात आला.
तर काय सांगाल, काय विषय होता नेमका पत्रकार परिषदेचा?
विषय आमचा हाच होता की आदिवासी विकास विभागाअंतर्गत असले तालुकास्तरीय वसतिगृह या ठिकाणी पोरा विद्यार्थ्यांना मिळणारे अत्यंत निकृष्ट दर्जाचे जेवण. आज रोजी या आदिवासी विकास विभागामध्ये अमरावतीच्या ठेकेदार आणि अधिकारी लोक मिळून मिळीभगत करून आदिवासीवरती विद्यार्थ्यांवरती अन्यायाचं काम करत आहेत. आणि या ठिकाणी आमच्याकडे हे जे आपण डाळ बघितलेली आहे, हे डाळ पोरांना वरणासोबत खायला देतात. म्हणजे जे कोणी खात नाही ते आदिवासी विद्यार्थ्यांना पोरांना खायला देतात. हे शोकांतिक आहे. आणि याच्यामध्ये ठेकेदार आणि इथला अप्पर आयुक्त मिळून हे लोक नुसता कमाई करायच्या मागे लागलेले आहेत, नुसतं टेंडरबाजी करून स्वतःचे घर भरायच्या मागे लाग लागलेले आहेत. आणि या संदर्भातनी आम्ही हे सर्व निवेदन मी एक महिन्या अगोदर अप्पर आयुक्तांना दिलं आहे, त्याच्यावरती कोणती अधिक कारवाई केलेली नाही आहे. म्हणून पुढल्या महिन्यामध्ये वीस तारखेसमोर आम्ही एक मोठा मोर्चा, एक उलगुलान, एक पायलॉंग आम्ही कारंजा तालुक्यातून अमरावतीच्या धर्तीवरती काढणार आहे. आणि हा उलगुलान इतका मोठा असेल की या प्रशासनात जाग नाही आली तर आम्ही आणखी तीव्र आंदोलन मंत्र्यासमोर करू, हे नक्की.